नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला काटपदर साडीवरच्या ब्लाऊज डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर बघा, हा कपडा मी वेगळा घेतलेला आहे. तर साडीतला कपडा नव्हता आणि ब्लाउज आणि त्याचा काट सेम कलर होता, तर मी इथं दुसऱ्या कपड्याची डिझाईन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे 14.5 इंच, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचा आहे. तर मी ब्लाऊजची उंची 15.5 इंच घेणार आहे. 1 इंच जास्त घेतलेलं वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच जाणार आहे. तर छातीची घडी आहे 8 इंच. यात आता शिलाई मार्जिन घेतले मी 1.75 इंच. तर अशा पद्धतीने अगोदर मापं टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा ब्लाऊज कट करून घ्यायचा आहे. बघा बॅक पार्टचा. तर ही जी रेष वडलेली आहे इथंपर्यंत फिटिंग येणार आहे आणि उरलेलं अंतर हे शिलाई मार्जिनसाठी राहणार आहे. तर मुंडा खोली टाकायची आहे 6 इंचावर. मुंड्याचं माप हे 6 इंचावर टाकलेलं आहे आणि मुंड्याला आकार द्यायचा आहे 1.5 इंचावर. बघा ब्लाऊजची उंची जास्त आहे म्हणून मी इथं मुंडा हा जास्त घेतलेला आहे. गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर या पद्धतीने मापं टाकून घ्यायचे आहेत. तर इथं गळ्याची उंची टाकायची आहे. गळ्याची उंची 10.5 इंचावर घेतलेली आहे आणि खाली आडव्यामध्ये बरोबर बघायचं आहे 2.5 इंच बरोबर मापं टाकायचे आहेत. 2.5 इंचावर मापं टाकून असा एक बॉक्स तयार करायचा आहे आणि पुन्हा त्यामधून गळा कट करून घ्यायचा आहे. बघा, तर आता या बॉक्समधून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे तर बेसिकच पद्धत आहे. आपण प्रत्येक गळ्यासाठी असा चौकोनी बॉक्स तयार करूनच त्यामधून आपल्याला गळा कट करून घ्यायचा असतो. तर मी इथं पान गळ्याला आकार दिलेला आहे. तर अशा पद्धतीने पान गळ्याला आकार द्यायचा आहे. तर ब्लाउज आणि त्याचा काट सेम कलर आहे म्हणून मी पान गळ्यावर एकदम भारी डिझाईन तयार करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर बघा, इथं मी गळा कट करून घेतलेला आहे. तर इथं काय करायचं आहे, मेन फॅब्रिक खाली ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. ज्या ताई ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन आहेत असे डिझाईनचे गळे शिवण्यासाठी त्यांच्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे. तर मेन फॅब्रिक हे कट करत असताना साईडने थोडं अंतर सोडूनच कट करायचं आहे, अस्तर बरोबर कट करायचं नाही. तर इथं बघा मेन फॅब्रिक सव्वाशी ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळा जशास तसा बरोबर ठेवायचा आहे आणि गळ्याचे एकदम कडेने शिवून घ्यायचा आहे.
गळा शिवत असताना व्यवस्थित गळा शिवून घ्यायचा आहे. जसा गळ्याला आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने खाली शिवत यायचा आहे आणि खालच्या साईडला शिवत आल्यानंतर जिथं गळ्याचं टोक आलेलं आहे त्या ठिकाणी सुई खाली ठेवून पुन्हा कपडा फिरवून घ्यायचा आहे, मगच गळ्याला आकार येईल. नाही तर तुम्ही उगं शिवत आला तर तुमच्या गळ्याला आकार येणार नाही. सुई खाली ठेवून कपडा वळवून घ्यायचा आहे, ही एक महत्त्वाची टिप्स आहे. तर इथं गळा शिवून झालेला आहे. तर गळ्याच्या कडेचा कपडा कट करून टाकायचा आहे मेन फॅब्रिकचा. बघा बरोबर गळा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे आणि गळ्याच्या कडेने जवळजवळ कट द्यायचे आहेत. कट देत असताना सावकाश कट द्यायचे आहेत. जिथं आपण गळ्याची शिलाई मारलेली आहे ते कट होऊ द्यायचं नाही. तर इथं पूर्ण गळ्याला मी कट देऊन घेतलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, खालच्या साईडला एकदम सरळमध्ये शिवून घ्यायचं आहे. तर कमरेला मी कमरपट्टी लावणार नाही. मैत्रिणींनो, साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं मी पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे. तर बघा किती सोपी पद्धत आहे, तर कोणालाही जमेल अशी पानगळा डिझाईन आहे. तर आता इथंपर्यंत शिवून झाल्यानंतर इथं काय करायचं आहे बघा, खाली उरलेला कपडा मी कट करून घेणार आहे आणि याला आता सरळ कसं करायचं आहे बघा, गळा हा उलटा भाग आता याला सवाशी कसं करायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने याला सवाशी करून घ्यायचा आहे आणि गळा एकदम सरळ करून गळ्याच्या कडेने शिवून घ्यायचा आहे. तर गळ्यावर एक इथं दाब टीप द्यायची आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही ही पानगळा शिवलात तर तुमचा गळा कुठेही चुकणार नाही. खूप कमी वेळामध्ये साध्या आणि सोप्या पद्धतीने पानगळा कसं कट करायचा आहे आणि त्याला कसं शिवायचं आहे हे स्टेप बाय स्टेप मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे पण तुम्हाला काहीतरी शिकण्यासारखा आहे. तर व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला या गळ्याची डिझाईन कशी झाली आहे ते समजेल. तर आता इथं गळ्याला टीप मारून झालेली आहे. तर बघा अशा पद्धतीने गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर ही दाब टीप मारलेली आहे गळ्यावर आता मी. तर इथंपर्यंत गळा शिवून झाल्यानंतर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे. अस्तर जोडत असताना बघा अगोदर कपडा हा व्यवस्थित करायचा आहे. खालचा आणि वरचा कपडा व्यवस्थित आहे का नाही हे चेक करायचं आहे आणि पुन्हा साईडने अस्तर व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. अस्तर जोडत असताना खालचा आणि वरचा कपडा बरोबर धरायचा आहे आणि बरोबर स्टिच करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने अस्तर जोडला तर अस्तरला कुठेही झोळ पडणार नाही किंवा गुढी दिसणार नाही. तर खालच्या बाजूनेही मी एकदम सरळमध्ये इथं टीप टाकून घेत आहे. तर मी दोन पद्धतीने तुम्हाला गळा कसं शिवायचा आहे तेही दाखवलेलं. या अगोदर भरपूर व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तर कमरेला कमरपट्टी कशी लावायची आहे तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे पहिलं. तर इथं मी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला गळा शिवून दाखवलेला आहे आणि या पानगळ्यावर इतकी सुंदर डिझाईन होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं साईडने अस्तर जोडून झाले, उरलेला कपडा साईडचा कट करून घ्यायचा आहे. तर इथं काय करायचं आहे बघा, या ब्लाऊजला थोडासा खालच्या साईडने हिरवा काट आहे म्हणून मी असा एक हिरवा कपडा घेतलेला आहे आणि त्यापासून अशी ही सुंदर डिझाईन तयार करणार आहे. तर याला फोल्ड करून मी एक साईडने शिवून घेतलेला आहे. तर दोन्ही साईडने खुली बाजू आहे. तर याला बरोबर कपडा कट करून शिवून घेतलेला आहे दोन्ही साईडने. तर हे शिवलेला जो भाग आहे तो बघा लेसच्या खालच्या साईडला जाणार आहे, पण एवढा काही आपल्याला रुंदीला कपडा लागणार नाही. तर याच्या आता सेंटरमध्ये जवळजवळ प्लेट टाकून घ्यायच्या आहेत आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने याला शिवून घ्यायचा आहे. तर किती छान असा इथं बो तयार होणार आहे बघा. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर असा छोटासा साडीतला कपडा असेल तरीही तुम्ही या ठिकाणी लावू शकता. तर माझ्याकडे साडीतला कपडा काही नव्हता आणि ब्लाउज आणि त्याचा काट सेम कलर आहे बघा. तर या ब्लाऊजमध्ये असा थोडासा हिरवा कलर दिसत आहे म्हणून मी असा एक छोटासा कपडा घेतलेला आहे आणि त्यापासून अशी सुंदर डिझाईन तयार करत आहे बघा. तर याला व्यवस्थित मी सुई दोऱ्याने शिवून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने शिवून झाल्यानंतर सुई इथंच ठेवायची आहे. सुईचा दोरा हा कट करून टाकायचा नाही. तर काय करायचं आहे, अगोदर गळ्याच्या कडेने लेस लावून घ्यायची आहे. तर मी एक नाजूक अशी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे. तर जसा गळा आहे सेम त्याच पद्धतीने इथं गळ्याला शिवून घेतलेला आहे आणि गळ्याचा जो सेंटर आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस मुडपून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लेस जर लावला तर गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल, गळ्याचा आकार बिघडणार नाही. तर मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला पानगळ्याची कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवली आहे. तर इथंपर्यंत लेस लावून झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे बघा. तर साईडने एक लेस लावून घेणार आहे, पण त्या अगोदर इथं हा छोटासा जो बो तयार केलेला आहे तो इथं ठेवायचा आहे आणि सेंटरमध्ये शिवून घ्यायचा आहे.
तर याला मी इथं सेंटरमध्ये ठेवून शिवून घेणार आहे. तर सुईनेच इथं शिवून घ्यायचं आहे. बघा, इथे जर दोरा कट केलेला असेल तर दोऱ्याला गाठ द्यायची आहे. तर मी याचा दोरा कट केलेला नाही, तर जशास तसं ठेवून मी इथं शिवून घेत आहे. तर शिवत असताना व्यवस्थित शिवायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने शिवून मी याला खालच्या साईडने गाठ देऊन दोरा कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हालाही हा मध्ये बो ठेवायचा आहे आणि अशी डिझाईन तयार करायची आहे. बघा, तर खूप सोपी ही डिझाईन आहे. तर आता याच्या दोन्ही साईडला मी लेस लावून घेणार आहे. तर अगोदर खडूनी मार्क करून घेणार आहे. तर एका साईडला करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडला सेम त्याच पद्धतीने थोडंसं उठवून घ्यायचं आहे बघा थापटून. तर दोन्ही साईडला बरोबर लेस लावता येईल यासाठी मी खडूनी इथं मार्क करून घेतलेलं होतं. तर त्यावर अशी सुंदर अशी लेस लावून शिवून घेणार आहे. तर ही त्रिकोणीय आहे लेस, कतरे कतरे पानाची आणि त्यावर चपटे मोत्याचे मणी आहेत. तर अशा पद्धतीने इथं लेस ही ठेवायची आहे आणि शिवून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडने लेस लावत असताना व्यवस्थित लेस लावायचे आहे. तर दुसऱ्या साईडनेही खालच्या बाजूने लावून घ्यायचे आहे. तर इथंपर्यंत एका साईडला लेस लावून झालेले आहे. तर लेस लावत असताना थोडासा तिथला मोती काढायचा आहे आणि तिथली लेस मुडपून घेऊनच शिवून घ्यायचं आहे त्या ठिकाणी. बघा, अशा पद्धतीने मी इथं लेस लावून घेतलेली आहे. साधी आणि सिंपल डिझाईन आहे ही. तर दुसऱ्या साईडने लेस लावत असताना खालच्या साईडने लावून घेत आहे. बघा, अशा पद्धतीने लेसला शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, पान गळ्यावर साधी आणि सोपी डिझाईन कशी वाटली ते सांगायला विसरू नका. तर बघा, इथं लेस लावून झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी इथं डिझाईन तयार करून दाखवलेली आहे. खालच्या साईडला जिथं डिझाईन केलेली आहे त्याच्यावर आता एक छोटासा खड्याचा पॅच ठेवायचा आहे. मैत्रिणींनो, पान गळ्याची डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.